भल्या पहाटे एकत्र आलेल्या युवती आणि महिलांनी फिटनेस आणि फन याचा मेळ साधत जागतिक महिला दिन उत्साहात साजरा केला. सक्कर चौकातील आधुनिक अजिंक्य फिटनेस वर्ल्डने शी फिट या थीमवर महिला दिन कार्यक्रमाचे आयोजन केले. भव्य दिव्य अशा कार्यक्रमात महिलांनी फिटनेसचे धडे गिरवतानाच मजेदार खेळांचाही आनंद लुटला. या कार्यक्रमास धनश्रीताई सुजय विखे पाटील यांनी हजेरी लावली. त्यांच्या हस्ते महिला दिनानिमित्त केक कापण्यात आला, तसेच बक्षिसांचे वितरणही करण्यात आले. या कार्यक्रमास अजिंक्य फिटनेस वर्ल्डचे संचालक अभिजित गायकवाड, गायत्री गायकवाड, प्राजक्ता पालवे, वैशाली भिंगारदिवे, अजय डाके आणि सर्व स्टाफ उपस्थित होता. धनश्रीताई विखे पाटील यांनी जिमची पाहणी करून येथील अत्याधुनिक सोयी सुविधांची माहिती घेतली. आत्ताच्या काळात चांगले आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. विशेषतः महिलांनी आरोग्याची आणि आहाराची काळजी घेतली पाहिजे, असे यावेळी बोलताना धनश्री विखे पाटील म्हणाल्या. या कार्यक्रमात सुमारे 1100 महिलांनी सहभाग नोंदवला.
खूपच छान पद्धतीने याचं नियोजन आणि सगळ्या सुविधा जेवढं मी बघितलं त्या मानाने म्हणजे नगरमध्ये खूपच बेस्ट असणार आहे नक्कीच, खात्रीशीर. आता तुम्ही जण सगळे मेंबर्स आहात, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त चांगलं माहिती आहे. सगळ्यात महत्त्वाचं दादांना एवढंच सांगेल की तुम्ही इक्विपमेंट सगळे चांगले ठेवलेले आहेत, फक्त त्यांना शिकवणारा माणूससुद्धा तेवढाच चांगला ठेवा, नक्की असेल सुद्धा तुमच्याकडे, कारण ते खूप महत्त्वाचं आहे. कारण ते वापरायचं कसं, ते कितपत वापरायचं, त्याचं लिमिटेशन्स काय, प्रत्येक बॉडीच्या हिशोबाने वेगळं असतं, त्या हिशोबाने तो नॉलेज असणारा व्यक्ती तुमच्याकडे असणं फार गरजेचं आहे. आणि तर फिटनेसबद्दल मी काय बोलणार, इथे सगळेच फिट लोकं दिसत आहेत मला, त्याच्यामुळे मला काय जास्त वेगळं ज्ञान देण्याची गरज नाही. पण नक्कीच आजकाल अवेअरनेस इतकं वाढलेलं आहे आणि सगळ्यात जास्त म्हणजे आपण भारतात राहतो आणि आपल्या भारतामध्ये देवाने दिलेली इतकी चांगली देणगी आहे आणि त्याला आपण आजकाल आपले जे आयुर्वेद आहे, आपले जे आता जे आपण ज्या पद्धतीने आपले लाडके पंतप्रधान मिलेट्सला मोटिवेट करतायत, मिलेट्सचं ॲडव्हर्टाइजमेंट करतायत, आपण जर त्याचा अभ्यास केला तर आपले पूर्वज तेच खात होते आणि आपण त्याच्यापासून आपण इतकं लांब गेलेलो आहोत आणि त्याचं इतकं जास्त आता डाएटमध्ये सुद्धा प्रत्येकजण त्या गोष्टी इन्व्हॉल्व करत चाललं आहे. आजकाल मॅक्झिमम लोकं गहू खात नाहीत, कारण त्याच्या साईड इफेक्ट्स इतके आहेत आणि आपण इतक्या वर्ष आपण इतकं गहू चपाती याच्यावरच जास्त भर दिला. आजही मुलांना आपण बळजबरी चपाती खाऊ घालतो, पण त्यांना आपण अजूनही मिलेट्सपर्यंत नेण्याचा प्रयत्न केलेला नाही. पण आपल्यापासून आपण प्रत्येक गोष्टीची सुरुवात केली पाहिजे. घरातली महिला फिट असली, महिलेनी चांगले स्वतःला सवयी लावल्या तर आपोआपच परिवारामध्ये मुलं ते बघून बघून शिकतात. आणि मला खात्री आहे इंटरनेटवर सगळ्याच अवेअरनेस गोष्टी अवेलेबल आहेत, पण कुठेतरी कोणतीही नवीन गोष्ट सुरू करायच्या आधी तुमच्या डायटिशियनला, तुमच्या डॉक्टर्सला एकदा कन्सल्ट करतात. त्यांचं शिक्षण त्याच्यामध्ये झालेलं आहे, डायटिशियन्सचं शिक्षण त्याच्यामध्ये झालेलं आहे, तर चांगले डायटिशियन्स कन्सल्ट करा, डॉक्टर्सला विचारा काही असेल विषय तर नक्कीच इथे तुम्हाला डाएट प्लॅन वगैरे सुद्धा सगळं असणारच आहे. मी काही जास्त बोलणार नाही, मला इथे बोलवलं आणि खरंच आज खूप छान जिम, सलून, बरंच काय काय चांगलं आहे इथे. हे बघण्याची मला खरंच आज संधी मिळाली, आतून तुमचं जिम बघण्याची संधी मिळाली. आता मला खरंच विळद घाटापासून हे खूप लांब आहे, नाही तर मला खरंच मेंबरशिप घेण्याची फार इच्छा आहे, पण यायला जमणार नाही दररोज एवढं लांब. पण नक्कीच इथल्या जवळपास लोकांसाठी ही खूप खूप चांगली सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. त्यासाठी मी खरंच पूर्ण परिवाराचा मनापासून धन्यवाद करेल आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.